जय जिजाऊ, जय शिवराय. आज 23 जानेवारी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. खरं तर हे वर्ष बाळासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं करायचे, पण आज ज्या ज्या प्रमुख नेत्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलं त्या अभिवादनातले ट्विटमधले जर काही शब्द असतील तर ते शब्द खरेच होतील का, शब्द ते वाखाणण्यासारखे असतील का, याचाही विचार जरूर करावा लागेल. पहिली गोष्ट, राज ठाकरे यांनी त्यांच्या ट्विटमधून जे काही सांगितलं की राजकारणात काही ठिकाणी येणारी लवचिकता, हा लवचिकता शब्द अंडरलाईन करण्यासारखा आहे की लवचिकता का घ्यावी लागते, लवचिकता घेतली तर काय होतं, याचं मुद्देसूद स्पष्टीकरण त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी मराठीमधून ट्विट करून माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिली, अभिवादन केलं. त्यावेळी बाळ ठाकरेबद्दल बरंच काही ते बोलून गेले. त्याचप्रमाणे मोठमोठे नेते भाजपाचे असतील, मोठे नेते शिंदे गटाचे असतील किंवा अखंड शिवसेनेतले मोठे नेते असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील काही नेते असतील, सर्वांनी बाळासाहेबांची इच्छा आणि बाळासाहेबांना अभिवादन करते वेळेस एकच गोष्ट सांगितली की बाळासाहेबाच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेचा हिंदू किंवा मराठा महापौर झालेला पाहिलं तर बाळासाहेबाला आनंद झाला असता. खरं पाहिलं तर मुंबई महापालिकेची आजपर्यंतची 3 दशकाची वाटचाल पाहिली तर प्रत्येक वेळी शिवसेनेचा महापौर आणि भारतीय जनता पक्षाचा उपमहापौर असं समीकरण होतं, पण यावेळी नेमकं उलटं होताना दिसते. पण त्याचवेळी एक गोष्ट विचार करण्यासारखी, जे एकनाथ शिंदेंची जी बार्गेनिंग होती की आम्हाला 2.5 वर्ष महापौरपद मिळावं, त्याला दिल्लीतून लाल झेंडी मिळाली आहे, लाल झेंडी. काहीही करा पण एकनाथ शिंदेला महापौरपदामध्ये वाटा नाही. तेव्हा काहीही करा या शब्दाचा अर्थ जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसहून येतील तेव्हा पुन्हा एकदा नव्या धक्कातंत्राची नांदी आणि जुने नवे जुने मित्र एकत्र येणार का? एक तर उद्धव ठाकरेंना एकत्र घेऊन महापौर करता येऊ शकतो किंवा शरद पवार गट, राष्ट्रवादी, काँग्रेस सगळे बाजूला सारून जुनीच युती पुन्हा एकदा नव्यानं प्रस्थापित होऊ शकते, जेणेकरून ना एकनाथ शिंदे नाराज ना उद्धव ठाकरे नाराज. पुन्हा भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांचीच युती अखंड राहू शकते. अशावेळी राज ठाकरेंचा पुढाकार अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे आणि राज ठाकरेच्या खेळीनंच हे सर्व शक्य होणार आहे. कारण राज ठाकरेचे जे सलोख्याचे संबंध आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर, त्यातील नेत्यांबरोबर आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबरोबर त्यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. तसेच एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा संबंध आहेत. तेव्हा या युतीमध्ये जर काही नवा खेळ होणार असेल तर तो राज ठाकरेंच्या पुढाकाराने होऊ शकतो, ही गोष्ट निश्चित खरी आहे. म्हणूनच कल्याण डोंबिवलीमध्ये जे मनसेने एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला आहे आणि त्यामध्येच राज ठाकरे ट्विट करताना म्हणतात की स्थानिक राजकारणामध्ये कुठं कुठं लवचिकता दाखवावी लागते. मग आता हीच लवचिकता मुंबईच्या महापालिकेतही दाखवतील का? प्रश्न असा आहे, जर राज ठाकरेंनी मनात घेतलं तर सेना आणि BJP एकत्र येऊ शकते, उद्धव सेना आणि BJP एकत्र येऊ शकते. आणि तसंही सध्याच्या घडीला अजित पवार हे महायुतीपासून लांब जाताना दिसत आहेत, कारण त्यांनी माझ्या काका लय मोठा असे उद्गारही काढले आणि आपल्या काकासोबत राहण्यात त्यांना रस वाटतोय, तेव्हा ते अखंड राष्ट्रवादी होईल आणि सेनासुद्धा अखंड होऊन सेना भाजप युती होऊन मुंबईमध्ये महापालिकेचा महापौर पुन्हा एकदा सेनेचा होईल, असे तज्ज्ञ, विश्लेषक, जाणकार किंवा नेते मंडळी यांच्या तोंडून शब्द येत आहेत. उद्या काय होईल हे आपल्यास माहीत नाही, पण कदाचित जर ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आले तर हे समीकरण शक्य आहे. आणि याला खरं जर कुणाचं पाठबळ असेल तर ते राज ठाकरेच, कारण खुद्द पंतप्रधान मोदी असतील, अमित शहा असतील, या सर्वांनाच ठाकरे घरावर प्रेम आहे, त्यांना ठाकरे घराणं हवं आहे. पण मागच्या काळात काही थोडीशी कटुता आली म्हणून ते बाजूला सारले गेले. पण पुन्हा एकदा जी शिंदेंची बार्गेनिंग पॉवर वाढत आहे ती पॉवर कमी करण्याकरता म्हणा किंवा विरोधकांना शह देण्याकरता म्हणा, ते निश्चित उद्धव ठाकरेंना जवळ करतील आणि पुन्हा एकदा सेना आणि भाजपा युती होईल असं सध्या तरी सकृतदर्शनी दिसतंय. पुढे काय घडतंय आणि काय घडणार आहे हे आपल्याला येत्या काळात कळेलच.
पण आज पंतप्रधानांच्या ट्विटवरून, राज ठाकरेच्या ट्विटवरून आणि काही बिनीचे शिलेदार जे भाजपामधले आहेत त्यांच्या वक्तव्यावरून किंवा एकनाथ शिंदेंच्या काही नेत्यांच्या वक्तव्यावरून आज तरी असं वाटतंय की सेना एकत्र येण्याच्या उंबरठ्यावर आहे आणि सेना भाजप युती होईल हे मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं साधेल असं वाटायला सध्या तरी वाव आहे. मग आता यामध्ये जर ठाकरे BJP बरोबर आले तर त्याचा आणखी फायदा आहे, कारण ठाकरेकडे 8-10 खासदार आहेत, म्हणजे केंद्रातली सत्ता आणखीन मजबूत होऊ शकते. दुसऱ्याच्या कुबड्यावर अवलंबून राहायची गरज भारतीय जनता पक्षालाही पडणार नाही आणि उद्धव ठाकरेलाही सत्ता हवी आहे, कारण सत्तेत असल्याशिवाय राजकारणात मजा नाही. तेव्हा या सारासार गोष्टीचा विचार करून हे दोन्ही पक्ष एकत्र येतील का आणि मुंबई व महापालिकेवर शिवसेनेचा बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त महापौर बसेल का, याचाच विचार करायची आता गरज आहे. आणि या निमित्तानं जर दोन्ही एकत्र आले आणि शिवसेनेचा महापौर मुंबई पालिकेवर बसवला तर पुन्हा एकदा मराठा लॉबी सक्रिय होईल का, किंवा या दोन पक्षातली कटुता संपल्यानंतर पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्या उलथापालथी होतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनात काय शंका आहे? कॉमेंटद्वारे व्यक्त व्हा. दोन्ही पक्ष एकत्र येतील का? राष्ट्रवादीला दूर सारतील का? किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा महापौर होईल का? या सर्व गोष्टीवर चिंतन आणि मनन तुम्हीही करा. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.